लाईव्ह महाराष्ट्र डिजिटल न्यूज हक्कासाठी लढणाऱ्यांचा आवाज स्वराज्य शक्ती सेनातर्फे जिल्हा परिषद पंचायत समिती आणि नगरपालिका सगळी सगळी निवडणूक आम्ही लढवणार आहे आणि याच्यामध्ये आजपर्यंत आमदारच्या बेटा आमदार खासदारचा बेटा खासदार आणि एकच घरामध्ये दोन दोन पक्ष इथे मतदान केला तरी हे लोक जिंक जी, जिंकणार आणि तिथे मतदान केलं तरी ते लोक जिंकणार अशी जे सगळी महाराष्ट्रामध्ये एक खेळी चालू आहे आणि याच्यामध्ये कुठे ना कुठे जे आम जनता आहे त्याचे मुद्दे कुठे कुठेही दिसत नाही आम जनताला न्याय भेटत नाही नाली रस्ते बिजली पाणी शेतकरी शेतकरी बांधवांना न्याय शेतकरी बांधवांना अनुदान काहीही मिळत नाही आणि जे आपले मुलाबाळ आहे त्यांच्यासाठी चांगली शिक्षा ते काहीही कुठेही ग्राउंड लेवलवरती कोणत्याही पक्षाचा काम नाही आहे त्याच्यासाठी स्वराज्य शक्ती सेना एकदम ग्राउंड लेवलवरती ग्राउंड लेवलचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना नेता करण्याच्या एक संधी देत आहे जरी हे संधीच्या कार्यकर्त्यांनी हे संधी घेतली आणि हे संधीच्या सोना केला तो एक महाराष्ट्रामध्ये आपण खूप मोठा बदल घडण्याची आपण बघू शकता टक्के पक्षामध्ये बोलणं चालू आहे आता आम्ही जाहीर करू शकत नाही किंकि मोठ्या पक्षामध्ये पण आणि छोटे पक्षामध्ये पण आमच्या आणि संघटना आहे खूप मोठी मोठी त्यांच्यासोबत पण आमच्या बोलणं सुरू आहे जरी जाहीर झाला आमचा बोलणं झाला जे आहे आमचे सीट सीटांचे आम जे वटवारे आहे ते सगळीकडे चांगली पद्धतीने आमच्या अनुषंगाने माझ्या अनुषंगाने जरी झाले तो, तो, तो मी युती करणार आहे नाही तर स्वराज्य शक्ती सेना स्वबळावर लढण्यासाठी खंबीर आहे मी खूप मोठा चेहरा आहे मी मुंडे घराण्याची सून आहे खूप मोठा घराणा आहे जे फक्त महारा महाराष्ट्रामध्ये मा नाही पूर्ण भारतामध्ये गाजलेला नाव आहे गोपीनाथ मुंडे धनंजय मुंडे पंकजा मुंडे तर ते त्या घराण्याची मी पण सून आहे करुणा धनंजय मुंडे तो आम्हाला जरी आमची शर्तावर कोणत्या पक्ष आमच्यासोबत युती करण्यासाठी क करत आहे तो आम्ही पुढे जाणार आहे नाही तो आम्हाला कोणाची गरज नाही मी आणि माझे जे छोटे मोठे कार्यकर्ता आम्ही खंबीर आहो आणि आम्ही लढू शकतो शंभर टक्के जवळून बघितलेलं आहे मृत लोकांचे मतदान करून घेत आहे लोक मतचोरी करताय एक एक व्यक्तीच्या दहा दहा ठिकाणे नाव टाकलेलं आहे सहा सहा आठ आठ ठिकाणे नाव टाकलेलं आहे गाडिया निवडणुकीच्या वेळी मी स्वतः बघितलेलं आहे एक एक आमदार खासदार एक एक हजार गाडिया लावताय कशासाठी इकडचे मतदान मतदाता लोकांना तिकडे घेऊन जाणार इथं इको इक तिकडचे मतदाता लोकांना इकडे घेऊन आणणार असंच पूर्ण मतदाताची चोरी सुरू आहे तरी पण मी तो एकच बोलते की सगळे पक्षांनी मिळून हे गोष्टीवरती लक्ष द्यायला पाहिजे नाही तो कुठेही जरी कितीही निवडणूक लढली तो काय कामाची नाही इतका मोठा घोटाळा चालू आहे हे पक्ष बीजेपी राष्ट्रवादी हे सगळे लोकांना काय आहे मला कळत नाही आणि हे लोकांची कशी खेरी चालू आहे मतदान चोरी तो चालू आहेच आहे मतदारा मध्ये पण याच्या पुढे तुम्ही जरी बघताल तो इथे राष्ट्रवादी इथे बीजेपी अरे कुठे जाणार मतदाता राजा इथे मतदान दिला तरी ते जीतणार बी जे पीला दिला तरी हे जीतणार राष्ट्रवादीला जी... मोदीला तरी हे जीतणार आणि मतदाता राजा कुठे आहे कुठेच नाहीये आज लोकांच्या हातामध्ये काहीही राहिलेला नाहीये काहीही सोडलेला नाहीये राजकारणी लोकांनी त्याच्यासाठी मी जे लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे आपली मीडिया हा आज मीडियाचे पत्रकारांचे मुलगेच्या भरे चोरावरती मर्डर होत आहे पण त्याच्यावरती कोणीही आमदार खासदार लक्ष देत नाही फक्त न्याय भेटताय कोणाला कोणत्याही मुद्देवर मुद्द्याच्या पाठीमागे जरी कोणी आमदार खासदार आहे त्याच्या त्याची इज्जत आबरू घालायचा आहे तो कोणताही पक्ष कोणताही मोठा नेता येऊन मीडियावरती बडबड करताय फक्त त्या लोकांना न्याय भेटा पण कोणतेही पत्रकाराला न्याय भेटत नाही शेतकऱ्याला न्याय भेटत नाही महिलांना न्याय भेटत ना नाही कोणालाही न्याय भेटत नाही त्याच्यासाठी जे बोलते लोकांमध्ये जाऊ द्या बिजली पाणी लोकांकडे चांगला शिक्षण मुलाबाळांसाठी हा जिल्हा परिषद च्या जे खाजगीकरण करणार आहे एस टी च्या तो खाजगीकरण केलेला आहे हे सगळे जे मुद्दे आहे आमच्याकडे खूप मुद्दे मुद्दे आहे त्या लोकांना त्या लोकांच्या समोर जाण्यासाठी आणि महिलांना न्याय कुठेही मिळत नाही पुलीस चांगल्या पद्धतीने काम कर करत नाही फक्त हे लोकांचं चा राजकारण चालू आहे पोळा पोळा आणि राजकारण करा खुर्चीची खिच्यात आणि चालू आहे फक्त आणखीन काय चालू नाही